मंडळी नमस्कार. हे बघा, आपल्याला हे कासव जे आहे हे कासव आपल्याला आता मासे पकडताना आपल्याला तलावामध्ये मिळालेलं कासव आहे. आणि हे जे कासव आहे ह्याला फ्लॅप शेल टर्टल असं म्हणतात. हे बघा, हे जे समोर तुम्हाला दिसते हे असं फ्लॅप असल्यासारखं, म्हणजे एखादं झाकण असल्यासारखं हे बंद होतं. हे बघा, त्याला त्याच्यामुळे ह्याला फ्लॅप शेल टर्टल असं म्हणतात. आणि दुसरं असतं त्याला म्हणतात सॉफ्ट शेल टर्टल. तर जे सॉफ्ट शेल टर्टल जे असतं ते जे आपल्या मंदिरांबाहेर वगैरे जे असतं, म्हणजे आपल्या शंकराच्या मंदिराबाहेर वगैरे जे असतं त्याला म्हणतात सॉफ्ट शेल टर्टल. तर आता ते मंदिराच्या बाहेर का असतं मला माहिती नाही, तुमच्यापैकी कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा आपल्याला की ह्या अशा प्रकारे कासव जे असतात ते शंकराच्या मंदिराच्या बाहेर का असतात. आणि दुसरी गोष्ट, हे दोन्ही म्हणजे आपल्याकडे जास्तीत जास्त प्रमाणात फ्लॅप शेल टर्टल मिळतं. सॉफ्ट शेल टर्टल खरंच खूप आता एंडेंजर्ड झालेलं आहे. अगदी गंगेमध्ये वगैरे सॉफ्ट शेल टर्टल मिळतात, नर्मदेमध्ये मिळतात. तर अशा दोन तीन ठिकाणी ही सगळे अशा प्रकारचे कासव मिळतात. आणि हे जे कासव आहे हे कासव आपण आता त्याला आपण आता पाण्यामध्ये सोडून देणार आहोत नदीमध्ये. तुम्हाला नदीमध्ये म्हणजे आपली ही जी नदी आहे उल्हास नदी, ती अजूनही खूप सुंदर आहे. या नदीमध्ये पूर्ण वाईल्ड लाईफ भरपूर आहे. आपण बरे गेले बरेच वर्ष सगुणा बागेतल्या आजूबाजूची ही जी आपली उल्हास नदी आहे ती सुंदर राहण्यासाठी, स्वच्छ राहण्यासाठी, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे फिशिंग प्रॅक्टिसेस पुढे जाण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत आहोत. जसे की बारानी लोक मासे मारतात वगैरे वगैरे. सो अशा प्रकारे बऱ्याच गोष्टी. हे बघा, आणि आता पाण्याचा आवाज ऐकल्यावरती किंवा स्मेल आलं त्याला असेल पाण्याचा, आणि त्यांनी लगेच डोकं वगैरे बाहेर काढलेलं बघा. किती सुंदर त्याचे डोळे आहेत बघा. आणि तुम्हाला हे दिसत असेल माझ्या हाताला लागलेलं हे, हा बघा, हा वुंड बऱ्यापैकी डीप आहे आणि त्याच्या इथे पण लागलंय. तर प्रत्येकालाच त्याचा त्याचा जो डिफेन्स असतो त्याच्यापैकी ह्याचा डिफेन्स असा आहे की एक म्हणजे त्याला हे आहे, त्याचं कवच आहे. दुसरं म्हणजे ते खूप फास्ट असतं पाण्यामध्ये. पाण्यामध्ये असल्यावरती हा रंग अजिबात दिसणार नाही वरनं आजूबाजूनी त्याला. ऑफकोर्स त्याला खूप कमी प्रमाणात प्रेडेटर्स आहेत, त्याला एवढा मोठा प्राण्याला खाणारा आपल्याकडे काही नाही, माणूसच आहे. पण त्याला असं आहे, प्लस त्याला ही नखं आहेत अशी जवळजवळ एवढी लांब अशी त्याची नखं असतात. ती चाल त्यांनी जर का असं म्हणजे जर का मी हात असाच ठेवला आणि जसं मी आता गाफील राहिलो तसं मी जर का गाफीलच राहिलो तर ह्या नखानी बऱ्यापैकी इजा होऊ शकते, जशी मला आता इकडे एक डीप वुंड झाला. तर आपण आता ह्याला ह्या नदीमध्ये सोडणार आहोत आणि त्याचं पुढचं आयुष्य आता नदीमध्ये होईल. तुम्हाला दिसतंय की भरपूर मासे आहेत त्याला खाण्यासाठी. ऑफकोर्स आपल्या तलावामध्ये जसे थोडेसे शांत मासे असतात तेवढे त्याला शांत मासे आता मिळणार नाहीत, तेवढ्या प्रमाणात त्याला मासे मिळणार नाहीत. त्याच प्रमाणात तुम्हाला तिकडे दिसते काही माणसं तिथे फिशिंग वगैरे करतायत. तिथे पलीकडे भरपूर आपल्या ह्यांचे थवे बसलेले आहेत, पण ते कदाचित दिसणार नाहीत. मोठ्या प्रमाणामध्ये पाणकोंबड्यांचे थवे बसलेत आणि ह्याला आपण आता सोडू.
गायब झाला. आता ते काय परत आपल्याला दिसणार नाही. आता पाण्यातच राहा इकडे नदीमध्ये, आमच्या तलावात येऊ नको. तलावामध्ये आल्यानंतर हेच जे एवढं छोटंसं कासव आहे, त्यांनी गेल्या पाच ते सहा महिन्यामध्ये आमच्या नर्सरी पॉन्डमधले निदान हजार मासे तरी खाल्ले असतील. हजार मासे म्हणजे प्रत्येक मासा जर का आपण विचार केला की पाचशे ग्रॅमपर्यंत झाला असता, तर तुम्ही विचार करू शकता की पाचशे किलो माशांचं त्यांनी आमचं नुकसान केलेलं आहे. पाचशे किलो <laughs> मासे गुणिले जर का आपण आता जर का विचार केला, गुणिले दोनशे रुपये जरी आपण विचार केला, तर तेवढ्या रुपयाचं म्हणजे जवळजवळ लाखभर रुपयाचं त्यांनी सहजच आमचं नुकसान केलेलं आहे. अ, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे असे बरेच प्रिडेटर्स असतात आणि तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण अन्नसुद्धा बनवत असतो. धन्यवाद.